Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
मध्यरात्रीच्या 3 वाजताची वेळ म्हणजेच 11 जुलैची पहाट होत असताना ढवळ्या मातीच्या घरातील अचानक काही भांडे खाली पडल्याचा आवाज झाल्याने साखर झोपेतील कुटुंबात धाडकन जागे झाले आणि त्यांच्या अंगाला घाम फुटला. कारण लाईट लावताच विषारी 5 फुटाचा कोबरा धाब्यावर लटकत फुतकार सोडत होता. भिका नारायण पवार, राहणार अजिसपूर, यांच्या घरातील अंगावर शहारे आणणारा हा क्षण होता. परंतु सर्पमित्र श्रीराम रसाळ यांना फोन केल्याने ते तत्काळ घटनास्थळी पोहोचून त्यांनी कोबरा शिताफीने बरणीबंद केल्याने पवार कुटुंबियांसह उपस्थितांनी सुटकेचा श्वास सोडला. साप म्हटले की अनेकांची भांबेरी उडते. हा सरपटणारा प्राणी मृत्यू समजला जातो. त्याला धक्का जरी लागला तरी त्याच्याकडे चुकीला माफी नाही. पावसाळ्याच्या दिवसात बिळात पाण्याने शिरकाव केल्याने साप बाहेर पडतात. तसंही ते खाद्याच्या शोधात असतात. घरातील उंदीर खाण्यासाठी ते घरात शिरतात. 11 जुलैच्या मध्यरात्री 3 वाजता भिका पवार यांच्या घरात विषारी जातीच्या कोबरा नागाने पवार कुटुंबियांची झोप उडवली. पवार कुटुंबियांनी आरडाओरडा करून शेजाऱ्यांना गोळा केले, परंतु एकाचीही हिंमत या 5 फुटी लांबीच्या नागाला पकडण्याची झाली नव्हती. नागाचा फुतकार सगळ्यांना घाम फोडणारा होता. दरम्यान सर्पमित्र रसाळ यांना फोन करून या घटनेची माहिती देण्यात आली. रसाळ यांनी कार्यतत्परता दाखवली आणि 3:45 वाजता ते घटनास्थळी पोहोचले. तोपर्यंत नाग दडून बसला होता. त्याला धुंडाळून रसाळ यांनी मोठ्या शिताफीने बरणीबंद करून आज नैसर्गिक अधिवासात सोडले. दरम्यान अजिजपूर येथील सुशील जगताप, पांडुरंग पवार, श्रीराम जगताप, शेषराव जगताप, शंकर जगताप, संदीप जगताप, अशोक राऊत, विशाल पवार यांनी घटनेची अनुभूती घेत सर्पमित्र रसाळ यांचे आभार व्यक्त केले. यावेळी उपस्थितांना सर्पमित्र रसाळ यांनी सापाविषयी मार्गदर्शन सुद्धा केले.